हॅलो नमस्कार, मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करतील. तुम्ही आज म्हणा नेहमीसारखा ब्लॉग नाही आहे, खूप कमेंट्स मेसेजेस येतात आणि आता दसरा दिवाळी सुरू होते. मग आज काही मी साड्यांचे कलेक्शन दाखवणार तर मुळीच नाही आहे, ते तुम्ही चंद्रमा कलेक्शनवरती बघू शकता. पण आज काही खास गोष्टी, कारण कसं होतं सणवार आले की आपण साडी तर घेतो पण साड्यांवरचे ब्लाऊज आपल्याला लवकर मिळत नाही. मग काही जणांची निराशा होते की साडी वेळेवर पोहोचली नाही किंवा साडी मी घेऊ शकले नाही आणि घेतली तरी त्याचा ब्लाऊज टेलर देत नाही आहे किंवा ब्लाऊज शिवला तर काहीतरी प्रॉब्लेम झाला, तर अशा वेळी काय करायचं. आता एक उदाहरणच मी तुम्हाला सांगते. इथे मी जी ही साडी नेसलेली आहे जिजामाता पैठणी आहे. आता ह्याचा ब्लाऊज मला मिळालेला नाही आहे, कारण आमच्या टेलर जे आहे त्यांच्याकडे प्रचंड काम असल्यामुळे लवकर ब्लाऊज मिळणं थोडं अशक्य आहे. पंधरा ते वीस दिवस ते घेतात. मग म्हटलं काय करूयात, हा एक ब्लाऊज जो तुम्हाला दिसतोय आता हा हा pure silk एक कपडा मी घेऊन ठेवला होता आणि हे जवळजवळ वर्ष झालं. आणि हा जो कपडा आहे ह्याला मी असं छान वर्क करून घेतलं. इथे तुम्हाला दिसते आरी वर्क, कटदाना वर्क मी पूर्ण करून घेतलं. यामध्ये हिरवा कलरही आहे, सोनेरी कलर आहे आणि हा पूर्ण राणी पिंक कलर आहे. तर हा ब्लाऊज मी कोणत्याही साडीवरती वापरू शकते, अगदी कोणत्याही. तर असेच ब्लाऊज आपण आधीच तयार करून ठेवायचे. तर याच्यामध्ये मी एक ग्रीन कलरचा सुद्धा करून ठेवलेला आहे आणि एक पिवळ्या कलरचा सुद्धा करून ठेवलेला आहे, कारण ऐन टायमाला आपल्याला फार कामी पडतात. तर असे काही ब्लाऊज मी तुम्हाला दाखवणार आहे आणि अशा काही साड्या ज्या ह्या सणवारामध्ये आपल्याकडे आपला लुक जो आहे तो उठावदार करतील. आपल्याला असं वाटतं की फक्त भडक साड्या किंवा डार्क साड्याच आपलं सौंदर्य खुलवू शकतात, आपल्याला छान दिसू शकतात, तर तसं नाही. कलर थेरपी असते. एक एक कपडा आपल्या अंगावरती टाकल्यानंतर आपला कलर जो आहे तो बदलत राहतो, आपला स्किन टोन चेंज होतो, हे तुम्हालाही माहीत असेल. कारण म्हणतात ना हा कलर माझ्यावर सूट होत नाही ग, तर त्याप्रमाणेच. तर आता हा जो कलर आहे हा गाजरी कलरही म्हणता येणार नाही किंवा ऑरेंजही म्हणता येणार नाही किंवा काय म्हणतात त्याला पिंकही म्हणता येणार नाही, कारण हा शेड थोडासा टू टोनमध्ये वाटतं. जर मी खाली अशी बघितली ना तर मला हा ऑरेंज वाटतो आणि वरती इथे बघितली तर मला हा पिंक शेड वाटतो. तर अशीच काही खासियत pure silk साड्यांची असते. काही साड्या टू टोनमध्ये सुद्धा तुम्हाला दिसतात. तर चला काही ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते. आणि आता हा जो ब्लाऊज आहे इथे बघताय, हे असं करून मी बॅक साईडला अशा पद्धतीने डिझाईन करून घेतले. इथे साईडला तुम्हाला साडी दिसत असेल सा पूर्ण कशी दिसते. तर आपण बाकीचे ब्लाऊज आणि बाकीच्या गोष्टी बघूयात. तर असे हे दोन बॉक्सेस जे आहेत ते मी भरून ठेवलेले आणि साड्या जेवढ्या आहेत त्याच्या डबल जे आहेत ते ब्ला ब्लाउजेस आहेत. आणि <clears throat> अशा खूप जणी मला कमेंट सेक्शनमध्ये विचारतात की तू तुझ्या साड्या ठेवतेस त्या मी बघितलेला आहे, असा हँगिंग करून ठेवते, कारण सगळ्याच नेस म्हणजे दररोज नेसण्यासारखी अशी साडी कुठलीच नाही, कारण दररोज साड्या नेसतच नाही.
ज्या कार्यक्रमाला किंवा सणवाराला असतात साड्या, तर त्याच तेवढ्या आहेत, मग त्या चांगल्याच घेतलेल्या आहेत. आणि त्या साड्या अशा एकामेकावर जर ठेवल्या तर त्या चिरतात, कारण काही pure silkच्या आहेत, माहेश्वरीच्या जास्त करून आहेत, हे तुम्हालाही माहिती आहे. मग त्या खराब होतात, म्हणून मी हँगिंगच ठेवलेलं आहे. आणि ते काळजी घेण्यासाठी मी आतमध्ये ह्युमिडिफायर जे आहे तर तेही मी अडकवून ठेवलेलं आहे, ज्याच्यामुळे जे ह्युमिड असेल तर ते शोषलं जाईल आणि साड्या खराब होणार नाहीत. आणि मध्ये मध्ये त्या बाहेर असं काढून ते वाऱ्याला ठेवते, हेही तुम्हाला माहिती आहे. आता ह्या साडीवरती कसं हा ब्लाऊज मॅच केलेला आहे आणि खूप साऱ्या साड्यांवरती हा असाच जाईल, म्हणजे ब्लाऊज जरी नसेल, ब्लाऊज जरी खराब झाला तरी होईल. तर तसंच मी काहीसं केलेलं आहे. काही ब्लाऊजचे डिझाईन मी तुम्हाला दाखवेन, कारण आता कार्यक्रम येतो, दिवाळी येते, तर दिवाळीसाठी खूप साऱ्या गोष्टी तुम्ही करतात आणि मे बी माझी तुम्हाला हेल्प ही होईल अशी मी आशा करेन. आता मध्येच प्युअर बनारसी जॉर्जेट जी साडी आहे शिफॉन साडी, तर ती त्याच्यामध्ये मी एक भाऊबीजेला नेसली होती, रक्षाबंधनला नेसली होती. आणि त्याच्यावरती ज्या शिफॉन जॉर्जेट माझ्याकडे आहेत प्युअर हँडलूम, तर त्याच्यावरती जरीचं वणकाम आहे आणि ते सिल्वर जरीचं आहे. तर ह्या साडीवरती सुद्धा मी असं सिल्वर जरीचं काम करून घेतलं, हातावरती लोटसची डिझाईन करून घेतली आणि गळ्यावरती पाठच्या अशी आणि समोरच्या अशी जी आहे ते डिझाईन करून घेतली. त्यामुळे ती खूप सुंदर दिसली. काही जणींनी ती खरेदी सुद्धा केली कारण त्यांना आवडली. काहीच ब्लाऊज मी दाखवते जे मला वाटतं की ते तुम्हाला उपयोगाला पडतील. जून जुलै ह्या दरम्यान खूप सारे सेल लागतात, तर तसं असाच मुलुंडमध्ये एका शॉपमध्ये सेल लागला होता आणि ते pure silk किंवा कॉटनमध्ये ज्या कपडे असतात तर त्यांचं होतं. तर तेव्हा त्याच्यातून मी हे असे ब्लाऊज जे आहेत ते घेतले. आता इन्स्टावरती जर काहींनी फोटो बघितले असतील तर मी एक लुक केला होता, गरबा लुक, तर त्याच्यावरती मी पिवळ्या कलरचा ब्लाऊज वापरलेला, तर त्यातलंच हे कापड आहे आणि हा जो आहे तो रेड कलरचा ब्लाऊज आहे. मी हा एक कपडा आणला होता त्यांच्याकडून, हा कॉटनमध्ये आहे, सिल्क कॉटनमध्ये. तर याचा मी स्लीवलेस ब्लाऊज करून घेतलाय. काही महेश्वरींच्या साड्यांवरती हा मला जास्त चांगला दिसेल म्हणून. आणि एक साडी मध्यंतरी मी खरेदी केली होती आणि त्याचा एक व्हिडिओ सुद्धा टाकल्यानंतर त्याच्यासोबतचा हा ब्लाऊज होता. तर ती साऱ्या साड्यांवरती खूप छान पद्धतीने मॅच होतो, त्यामुळे असेही ब्लाऊज मी ठेवते. त्यानंतर जो कपडा हा असा दाखवला त्याच्यामध्येच हा व्हाईट कलरचा कपडा सुद्धा मी घेऊन आले. छान जर आहे आणि हा खूप रिच लुक देतो. इथे बघ त्याच्यावरती ना जरीचं काम आहे. आणि हे कपडे ना त्यावेळी जवळजवळ फोर्टी पर्सेंट सेल होतं, तर त्याच्यामध्ये मी घेतलेलं आहे, त्यामुळे उत्तम प्रतीचा कपडा मला खूप कमी किमतीमध्ये मिळालेला आहे. त्यानंतर आता जो मी हा असा ब्लाऊज घातलाय ना, तर तशामध्येच ग्रीन कलरचा ब्लाऊज सुद्धा आहे करून घेतलेला आहे. मी मगाशीच तुम्हाला म्हटलं होतं. आणि हे असे ब्लाऊज तयार करून इथे देतात. एक पेज आहे माझ्या ओळखी ओळखीचा, माझी मैत्रीण आहे, ती करूनही देईल तुम्हाला. आणि त्याच्यावरती डिझाईन अशी केले. तर हाही ब्लाऊज खूप साऱ्या साड्यांच्या वरती जातो. आणि त्याच्यानंतर हा एक टिश्यू साडी होती माहेश्वरीची, तर ती मी कस्टमाइज करून घेतली होती. त्याच्यावरती हा ब्लाऊज सुद्धा छान कस्टमाइज करून घेतलेला मी.
याची डिझाईन बघा. तर हे सुद्धा साडी म्हणजे कोणत्याही साड्या तुमच्याकडे असतील आणि तुम्ही छान पद्धतीने तर जर मॅच करू शकत असाल तर असे ब्लाऊज तुम्ही ठेवलात ना तर तुम्हाला खूप फायदेशीर पडेल. म्हणजे सणवाराला जर वेळेवरती तुम्हाला ब्लाऊज नाही मिळाले तर महेश्वरी साड्या मी ज्या काही दाखवल्या तर त्यांच्यावरचे ब्लाऊजसुद्धा तुम्ही बघताय, तर मी असे पॅटर्नसुद्धा शिवून घेतलेत. आणि जेव्हा तुम्ही टेलरकडे जाताय ना तर तेव्हा त्यांना दाखवा की हे असा पॅटर्न आहे. काही काही वेळेला काय झालंय की खूप साऱ्या मैत्रिणींनी साडी खरेदी केली आणि त्यांनी असाच पॅटर्न बनवून घेतला, पण इथले जे जे हे असतात ना फुगे आपण म्हणूयात किंवा <clears throat> puff म्हणूयात, तर ते ना खूप असे मोठे मोठे ठेवतात. तसे न ठेवता त्यांना बारीक चुन्या ठेवायला सांगा, तरच ते छान उठून दिसतं. आणि त्याच्यानंतर इथे जे आहे तर इथे काट लावलेला आहे आणि त्यामुळे हा सुद्धा ब्लाऊज खूप उठून दिसतो, खूप मस्त दिसतो. जसा मी तो कपडा दाखवला ना तर तसाच अजून एक हा असा पिंक कलरचा कपडा पण मी घेतलाय आणि ह्याला असे पफ करून घेतलेत स्लीव्ह जे आहेत ते, आणि इथे सॅटिनचा त्यांनी कपडा लावला एंडिंगला.
त्यानंतर
तर अशाही म्हणजे खूप साऱ्या साड्या ज्या आहेत तर आपल्याकडे वाटतं की आपल्याला त्याचे ब्लाऊज नाही आहेत तर आता कसं नेसायचं काय नेसायचं, तर मिक्स अँड मॅच कोणतेही काही स्लीवलेस सुद्धा ब्लाऊज मी शिवून घेतलेले आहेत.
करू शकता.
आणि हा सुद्धा एक छान कपड्यातला ब्लाऊज जो आहे, तुम्ही ब्लाऊज जेव्हा कोणताही कपडा घेताना तर ब्लाऊजचा कपडा जो असेल तर त्याचं फॅब्रिक उत्तम प्रतीचं घ्या, कारण आपण ते अंगासोबत जोडलेलं असेल, खूप कुठे उगाच आपण असा हात केला किंवा असं केलं तर उगाच ते असं फाटायला नकोत आणि ऐन टायमाला आपल्याला प्रॉब्लेम यायला नको, कारण नेहमी आपण ब्लाऊजसाठी डिझाईन बाकी सगळ्या गोष्टींसाठी पैसा देतो. त्यामुळे ब्लाऊज निवडताना जो कपडा निवडताय त्याच्यासाठी चांगला वेळ द्या आणि चांगल्या प्रतीचा कपडा घ्या. आणि प्रत्येक साडीवरती तो लॉंग लास्टिंग राहतो. आणि ब्लाऊजची काळजी कशी घ्यायची हेही मी तुम्हाला सांगते. आता खूप साऱ्या सिल्क साड्या, प्युअर हँडलूम साड्या आहेत, तर त्याच्यावरती आपल्याला काय करता येतं, आपण म्हणतो की साड्यांचं कसं करायचं धनश्री, खूप प्रश्न हे विचारले येतात. तर ज्या वेळेला तुम्हाला साडी तुम्हाला घरी धुवायची असेल, ड्राय क्लिनिंगला द्यायची नसेल, तेव्हा तुमच्याकडे माइल्ड शॅम्पू असेल, म्हणजे आपण एखादी शॅम्पू जे वापरतो त्याचा वास खूप उग्र असतो किंवा मग स्ट्रॉंग असतं, तसं न करता माइल्ड शॅम्पू घ्या, अगदी थोडासाच एक चमचाभर पूर्ण एका बकेटमध्ये टाका, चांगलं मिक्स करा आणि साडी तुमची जी असेल ती फक्त एकदा बुडवून अशी वरती काढायची, सारखी अशी घुसळायची नाही आणि पिळायची तर अजिबात नाही, ती अशी उचलायची आणि परत तशीच टांगून द्यायची.
साड्या जर
जास्त घामाळलेल्या असतील तरच त्या तुम्ही ड्राय क्लिनिंगला द्या. ड्राय क्लिनिंगला पण केव्हा, जेव्हा एखादा जास्त डाग पडलेला असेल तर, नाहीतर घरीही तुम्ही वॉश करू शकता. एक चमचाभर माइल्ड शॅम्पू घ्यायचा, तो एक बकेट असलेल्या बकेटभर पाण्यामध्ये टाकायचा, चांगला मिक्स करायचा आणि जी साडी असेल ती फक्त अशी बुडवायची, वरती काढायची, पिळायची तर अजिबात नाही, तशीच ती काही वेळ ठेवायची. उन्हामध्ये सुकवायच्या नाहीत साड्या, त्या साड्या पाणी पूर्ण गळून गेल्यानंतर तुम्ही घरामध्येच त्या छान हँगरला अडकून ठेवू शकता. ड्राय ड्रायर स्टँड असेल तर सावळीमध्ये तुम्ही ठेवू शकता. चांगल्या सुकल्यानंतर व्यवस्थित त्या प्रेस करून ठेवा. तसंही आपण प्युअर सिल्कच्या साड्या सारख्या सारख्या वापरत नाही, त्यामुळे ती काळजी घेणं गरजेचं आहे. साड्या अशा घडी घालून ठेवण्यापेक्षा ना घडी घालून ठेवल्या तर त्या चिरतात, कारण आपण एका सणाला घातलं तर दुसऱ्या कार्यक्रमालाच काढणार त्या साड्या, तर तसं न करता म्हटलं की साड्या हा घडी घालून ठेवू नका. pure silkच्या त्या एकामेकावर बसल्या की त्या चिरतात, खराब होतात किंवा काही वेळा व्हाईटिश असा डागही पडतो. पांढरा डाग पडला तर मग तो लवकर जाणं अवघड होतं. तर अशा वेळेला त्या जर ठेवणार असाल तर मलमलच्या कपड्यामध्ये ठेवा किंवा साडीच्या कॅरी बॅग सुद्धा मिळतात, साडीच्या बॅग सुद्धा मिळतात, तर त्यामध्ये ठेवा. आता इथे जर बघितलात ना तर साड्या मी सगळ्या हँगरला अडकून ठेवल्यात आणि त्याच्या इथे बरोबर इथे आतल्या साईडला एक ह्युमिडिफायर जे आहे ते ठेवलेलं आहे मी. आणि त्याच्यामुळे ह्या जर काही हवा कोंदट असेल किंवा काही असेल वास सुद्धा सुटणार नाही. आणि त्यामुळे मी मध्ये मध्ये अशीच साडी बाहेर काढते, थोडा वेळ अशीच आत इथल्या साईड इथे कुठेतरी अडकून ठेवते. म्हणजे जर वाटत असेल की वास याच्यामध्ये जास्त येतोय तर असंही करून ठेवते. एकामेकावर आधी साड्या ठेवायचे पण त्या जास्त घडी बसायच्या, नेसल्यानंतर तर ते जास्त घड्या दिसतात, त्याच्यामुळे ह्या अशा हँगरला अडकूनच ठेवते मी साड्या. आणि जर वाटलंच जर स्वच्छ करायच्या असतील, धुवायच्या असतील तर तेवढाच वेळ क्लीन करून त्या मी ठेवून देते. जर एखाद्या साडीवरती डाग पडला तर आपण काय करतो, अख्खी साडी ड्राय क्लिनिंगला देतो. तर तसं करायची अजिबात गरज नाही आहे. आपण काय करायचं, आता समजा की आपल्या इथे कुठेतरी काहीतरी खातोय आपण, एखाद्या कार्यक्रमात असतो आणि काहीतरी खातोय, तर इथे एखादा डाग पडला किंवा काही झालं तर आपल्याकडे मेकअप रिमूव्हर असेल किंवा नसेल किंवा वाईप असतील, वाईप प्रत्येका ठिकाणी अवेलेबल असतात, तर ते तेवढीच जागा वाईप आउट करून घ्यायची. आणि जेव्हा तुम्ही घरी याल तेव्हा आलाचं एक हे मिळतं लिक्विड, त्याने छोटासाच ड्रॉप टाकून बघायचा, पूर्ण साडीवरती नाही टाकायचा, कारण काही काही लिक्विडने हे जे कलर असतात तर ते जातात. आणि ड्राय क्लिनिंगला दिल्यानंतर काही जर ड्राय क्लिनर चांगले असतील तरच ते व्यवस्थित करतात, नाही तर मग करत नाहीत. तर अशा वेळेला तेवढाच भाग जो आहे तो हळू पुसून घ्यायचा, क्लीन करायचा आणि थोडासा बाहेर सुकू द्यायचा. जर त्याच्यावरती लगेच इस्त्री करायला गेलं तर तो डाग तसाच बसतो, अनुभवावरून मी सांगते. तर अशा पद्धतीने मी माझ्या साड्या ज्या आहेत त्या ठेवते व्यवस्थित, म्हणजे त्या राहतात. आता खूप साऱ्या साड्या ज्या आहेत त्या प्रॉपर अशा राहिलेल्या आहेत. तुम्ही चांगली काळजी घेतला तर pure silk हँडलूमच्या ज्या साड्या आहेत किंवा सिल्कच्या साड्या ज्या आहेत तर त्या व्यवस्थित राहू शकतात आणि वर्षानुवर्ष आपण आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा त्या देऊ शकतो. आता त्यामुळे आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळी आपण जेव्हा ते नेसतो तेव्हा ते नवीन वाटतं, जर त्याची काळजी चांगली घेतली तर. तेच आता ब्लाऊजच्या बाबतीत सुद्धा लागू पडतं. आता असे ब्लाऊज आपण जेव्हा घालतो तेव्हा घामाने इथून भिजतात आणि काही कार्यक्रमामध्ये गरमीच्या ठिकाणी असेल तर डाग सुद्धा पडायची शक्यता असते. तर अशा वेळी तुम्ही ना स्वेट पॅड्स जे असतात तर ते वापरू शकता. स्वेट पॅड म्हणजे कसं असतं, इथं आतले इथे इकडच्या साईडला तुम्हाला एक फोटो मी पाठवून ला स्वेट पॅड कसे असतात इथे साईडला मी एक फोटोसुद्धा लावलेला आहे. तर ते जसं आपण सॅनिटरी नॅपकिन जसे आपण आपल्या पॅन्टीजला लावतो तर तशाच पद्धतीने इथल्या भागामध्ये ब्लाऊजच्या म्हणजेच ह्या भागामध्ये इथे जे स्वेट पॅड असतात ते आपण लावू शकतो. ज्यांना जास्त घाम येतो किंवा डाग पडतं तर त्यांच्यासाठी हे अतिउत्तम आहे. म्हणजे ब्लाऊजचा हात जरी असा वरती केला तर तुमचा घामाचा किंवा वास तर येणारच नाही, पण त्यासोबतच हा भाग जो आहे तर तो व्यवस्थित राहील आणि तुम्हाला असं वाटणारही नाही की आपण म्हणजे जास्त घामाळलेलो आहोत आणि इथला जो ड्राय जर एखादी चांगली साडी असेल, महागाची साडी असेल तर तो डागसुद्धा पडणार नाही, कारण काही काही डाग हे ड्राय क्लिनिंगने सुद्धा जात नाहीत. ब्लाऊजसुद्धा मी एखाद्या कार्यक्रमाला गेली तर आल्यानंतर तसेच काढून हँगरला अडकून असे सुकत ठेवते आणि त्याच्यानंतर जर जास्तच वाटत असेल की आपण दिवसभर नेसलेलो आहोत तर मग ड्राय क्लिनिंगला देते, जर ते चांगले सिल्कचे असतील तर, नाहीतर मग घरातच एक चमचाभर माइल्ड शॅम्पू घ्यायचा. साडीसाठी एक चमचाभर, ब्लाऊजसाठी तुम्ही अर्धा चमचा घेतला तरी चालतं. बकेटमध्ये घालून पाण्यातून काढायचं, लगेच तिथेच अडकून ठेवायचं. पूर्ण पाणी बाथरूममध्ये गळून गेल्यानंतर ते बाहेर मी सावलीतच असं सुकवते. गरमी उन्हामध्ये किंवा जास्त सूर्यप्रकाशामध्ये तुम्ही सुकवलात कलर जो आहे तो फेड होण्याची शक्यता असते. तर अशा पद्धतीनं मी साडी ब्लाऊज यांची काळजी घेते आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज जे आहे ते साड्यांवरती मॅचिंग करते की ज्याच्यामुळे आपल्याला पण बरं वाटतं, कारण एवढ्याच साड्या आपण सारख्या सारख्या विकत घेऊ शकत नाही की प्रत्येक साडीचा आपल्याला लुक करायचं, त्यामुळे ब्लाऊजच वेगवेगळे चेंज करायचे. आणि ज्वेलरी जे असेल, आता ही ज्वेलरी जी आहे ना तर ही दीडशे रुपयेमध्ये घेतलेली आहे आणि ही काय माझं मंगळसूत्र आहे, तर ही ज्वेलरी अगदी दीडशे रुपयेमध्ये घेतलेली आहे. तुम्ही असे खूप सारे प्लेसेस एक्सप्लोअर केलात ना तर खूप छान छान ज्वेलरी असतात, त्या तुम्हाला मिळू शकतात आणि प्रत्येक साड्यांच्या वरती तुम्ही त्या मॅचिंग करू शकतात. कारण साडीसोबत आपण जो ब्लाऊज घालतो तो ब्लाऊज, त्यासोबत आपण ज्वेलरी कशी घालतो हेही तेवढंच आपण बघणं गरजेचं आहे. कारण ब्लाऊज जास्त भरीव असेल आणि ज्वेलरी पण आपण थोडी भरीव घातलो तर मग ते एकदमच भडक वाटतं. त्याच्यापेक्षा त्या साडीला कॉम्प्लिमेंट देणारी किंवा त्या साडीला सूट होणारी अशी ज्वेलरी वापरा. काही वेळा असं होतं की खूप जणी सांगतात अरे ह्याला ह्याच सूट होतं, त्याला तेच सूट होतं, तसं नाही. आपण सुद्धा बघितलं पाहिजेत की आरशात आपल्याला समजते की अरे हा ब्लाऊज आपल्या साडीवरती सूट होतोय की नाही. आता मी जर म्हटले की हा पिंकच ह्याला सूट होतो तर नाही, अजून एखादी आपली मैत्रीण ह्याच्यावरती छान दुसरा ब्लाऊज सुद्धा सूट करून दाखवू शकते, छान कॉन्ट्रास्ट ब्लाऊज ती दुसऱ्या पद्धतीने सुद्धा वेअर करून दाखवू शकते. अशा मी खूप बन बघितलेल्या आहेत. जेव्हा मी काही साड्या माहेश्वरीच्या नेसल्या आणि त्या स्टेटसवरती ठेवल्या तर काही जणींनी जेव्हा त्या खरेदी केल्या तर त्यांनी खूप छान प्रकारे ते स्टाईल केलेलं आहे. मला एकटीचं आठवतं, मी जमल्यास इथं फोटो देईन, जामुनी कलरची जी साडी होती माहेश्वरीची, ती सगळ्यात जास्त फेमस गेलेली, त्याच्यासोबत एकटीने लव्हेंडर कलरचा एक ब्लाऊज मॅच केला होता. तो मला खूप मस्त वाटलं की मी मला सुद्धा शिकता आलं त्यातून की असंही सुद्धा आपण मॅचिंग करू शकतो. तर मग अशा पद्धतीने करा, तुम्हाला छान तुमचे सणवार किंवा येणारे कार्यक्रम हे मस्त अगदी छान जातील. आणि आपल्याला असं असतं की ब्लाऊज मॅचिंगचा प्रॉपर नीट बसला, साडी व्यवस्थित चापून चोपून बसली की आपण कार्यक्रमा कार्यक्रमामध्ये सुद्धा अगदी कम्फर्टेबल राहतो, मस्त छान एन्जॉय करतो, फोटोज आपले चांगले येतात. कारण इथे सगळं असतं, जरा मनासारखं काही झालं नाही साडींच्या बाबतीत, तयार होण्याच्या बाबतीत, तर इथे सगळं दिसतं आणि आपले फोटोजसुद्धा खराब होतात. आणि सध्या फोटोजच जास्त महत्त्वाचे आहेत, सगळ्यांना सोशल मीडियावरती टाकलं जातं, आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह केलं जातं, स्टेटस आपण चेंज करत राहतो आणि आपल्याला एक चांगलं वाटतं फोटो जेव्हा आपण आपले बघतो ना की अरे वा इतके छान मी तयार झाले होते, इतके मस्त माझ्याकडे साड्या आहेत. आणि असतातच कशाला साड्या, मस्त छान नेसायला आणि फ्लॉन्ट करायला.
अं, बरं, तुम्हाला जर हे हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चंद्रमा कलेक्शनच्या खूप साऱ्या साड्या ज्या आहेत त्या इन्स्टा पेजवरती आहेत, त्याच्या पेजचे डिटेल्स मी दिलेले आहेत, बुकिंग कॉन्टॅक्टसुद्धा दिलेला आहे. आणि टेलर जे आहेत खूप जणी विचारतात, म्हणून प्रत्येक वेळेला आता मी टेलरांचासुद्धा नंबर देते, सो त्यांनाही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता अशा ब्लाऊज तुम्हाला कस्टमाइज करून घेण्यासाठी. तर मग आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत बाय बाय.